जिल्हा न्यायालयाच्या इमारतीचा होणार कायापालट. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती यांच्या हस्ते होणार कोनशिलाचे उद्घाटन. जिल्हा न्यायालयाची एकशे पंधरा वर्ष जुनी इमारत, या इमारतीचे पुनर्निर्माण होणार असून वकील संघाच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला यश मिळाले आहे. जिल्हा न्यायालयाची मुख्य इमारत ही सात मजली होणार आहे. अत्याधुनिक सोयी सुविधायुक्त अशी ही इमारत राहणार आहे. पुढील दोन वर्षाच्या कालावधीनंतर इमारत साकार होणार आहे. इमारतीच्या कोनशिला समारंभाकरिता प्रथमच सर्वोच्च न्यायालयाचे आणि उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती हे बुलढाण्यात येणार आहेत. यासाठी प्रशासन कामाला लागले आहे. उद्या होऊ घातलेल्या या कार्यक्रमात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याकरिता तगडा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला आहे. चोवीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजता सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती श्री भूषण गवई यांच्या शुभ हस्ते कोनशिला समारंभ होणार आहे. या सोहळ्याला सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती श्री प्रसन्न वराळे, उच्च न्यायालय मुंबईचे मुख्य न्यायमूर्ती श्री देवेंद्र कुमार उपाध्याय हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. कोनशिला समारंभानंतर सहकार विद्या मंदिरच्या सभागृहात
बुलढाणा जिल्हा व सत्र न्यायालयाच्या नवीन होऊ घातलेल्या इमारतीच्या कोनशिला समारंभाकरिता आणि दिवसभराच्या लीगल अवेअरनेसच्या कार्यक्रमाकरिता बुलढाणा येथे सर्वोच्च न्यायालयाचे सन्माननीय न्यायमूर्ती श्री भूषण गवई सर, श्री प्रसन्न वराळे सर, सोबतच मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश श्री देवेंद्र कुमार उपाध्याय, बुलढाणा जिल्ह्याचे पालक न्यायमूर्ती तथा नागपूर बेंचचे मुख्य न्यायमूर्ती श्री नितीन सांबरे सर, औरंगाबाद खंडपीठाचे मुख्य न्यायमूर्ती श्री घुगे सर आणि इतर जवळपास दहा उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती ह्या होऊ घातलेल्या चोवीस ऑगस्टच्या कार्यक्रमाकरता बुलढाण्यामध्ये येत आहेत. तर हा कार्यक्रम बुलढाण्याच्या इतिहासामध्ये न भूतो न भविष्यती असा होणार आहे. कारण सहसा बुलढाणा जिल्हा हा आपण सगळे ओळखतो. पंधरा वर्षापूर्वी आमच्या बुलढाणा जिल्हा वकील संघाच्या शताब्दी महोत्सवाकरता आम्ही इथे राष्ट्रपती ताईंना आणलं होतं. सोबत गव्हर्नर होते, मुख्यमंत्री होते, केंद्रीय मंत्री होते. तो कार्यक्रम हा वकील संघाचा स्पेशल होता, त्यामुळे इथे राजकीय व्यक्ती होत्या. पण हा कार्यक्रम एक्सक्लुझिव्हली न्यायमूर्ती लोकांचा असल्यामुळे आणि ज्युडिशियरीचा असल्यामुळे, न्यायव्यवस्थेचा असल्यामुळे याच्यामध्ये नियम काटेकोरपणे पाळावे लागतात. मिनिट टू मिनिट कार्यक्रम असतो आणि तिथे राजकीय हस्तक्षेप अजिबात नसतो किंवा राजकीय उपस्थिती पण अजिबात नसते. म्हणजे नियमच आणि कायदेच तसे किंवा रूल्स तसे आमचे आहेत. त्यामुळे हा होऊ घातलेला कार्यक्रम जनसामान्यांच्या दृष्टीने आणि बुलढाणा जिल्ह्याच्या न्यायव्यवस्थेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. विशेषतः औपचारिक कार्यक्रम जिल्हा न्यायालयात जरी असला परंतु जनसामान्यांकरता, कर्मचाऱ्यांकरता, सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्यांकरता, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांकरता, एन जी ओ मध्ये काम करणाऱ्या लोकांकरता सहकार विद्या मंदिर येथे जो कार्यक्रम आहे अकरा वाजेपासून, त्या कार्यक्रमाकरता मी आपल्या माध्यमातून बुलढाणा शहरातल्या तमाम सगळ्या प्रतिष्ठित क्षेत्रातले, मग डॉक्टर असतील, इंजिनियर असतील, व्यावसायिक असतील, या सगळ्यांना, शिक्षक असतील, विनंती करतो की आपण सहकार विद्या मंदिर येथे होणाऱ्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. त्या ठिकाणी आम्ही भोजनाची व्यवस्था सुद्धा त्या ठिकाणी केली आहे.
माननीय न्यायमूर्तींच्या प्रमुख उपस्थितीत स्वागत समारोह व कायदेशीर जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात आले असल्याची माहिती वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट विजय साळवे यांनी ही माहिती दिली. संपर्क करा.